फोटो घ्या पाच दाबून इकडं आतमध्ये आवश्यक नाही आत.
सोडायला पाहिजे, इकडे जागा सोड, इकडून सोडली जागा. याच्यापूर्वी सरकार देत नाही आणि बस
देईल ना ते माझ्या आपण फडणवीस साहेबाला तुम्ही आपण ठेवला, ते म्हणले होते देतो.
नाही, ते नाही आज देतो बंद गोष्ट वेगळी असते. आज प्रॉब्लेम काय माहिती आहे? आता काय आपण त्यांना समाज कल्याणकडे त्याचं बजेट बिजेट दिलं.
साहेबांच्या बरोबर.
परवा अभयसिंह महाराज असताना करत असताना ते काय म्हणतात, प्लॉट धारक म्हणतात की आम्हाला तुम्ही पर्यायी जागा द्या.
बोला साहेब. दे रोल.
हा, तर आज आपण भीमाई स्मारकाला भेट दिलेली आहे. एक तर भीमाई या बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री होत्या आणि साताऱ्यामध्ये ज्या वेळेला व या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर इथं आले होते आपल्या आर्मीच्या सर्व्हिसनंतर, तेव्हा ते इरिगेशनमध्ये काम करत होते. बाबासाहेब आंबेडकर इथल्या शाळेमध्ये यायचे जायचे आणि त्या काळामध्ये भीमाईचं जे मृत्यू झाला आणि साताऱ्यामध्ये हे त्यांचं जे स्थळ आहे, अठराशे छप्पनला त्यांचा मृत्यू झाला होता. पण या ठिकाणी भीमाई जे स्मारक आहे ते उभं राहत नाही आहे. एकतर बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचं स्मारक अजून होत नाही हे एक आपल्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. एकतर महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी पार्थ बोडके याचं काम बघताय आणि याला एक शंभर दोनशे कोटी रुपये देऊन आजूबाजूची जमीन जी आहे ती ती घेऊन या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं म्हणून मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि याचं स्मारक जे आहे त्याचा कुठला वाद इथं राहिला नाही आहे. पार्थ बोडके सगळं कामं बघतायत. राज्य सरकारने मॅक्झिमम पैसे तिथे देऊ आणि महानगरपालिका, आपली नगरपालिका आहे, कलेक्टर ऑफिस आहे, त्यांनी सहकार्य करू हे स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे आणि त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे.